आता मला सांगतो, नागपंचमी, rakshabandhan, ऐक, नागपंचमी, rakshabandhan, 15 ऑगस्ट आणि 7व्या महिन्याचं शूट, हे चार सण तू म्हणजे चार ऑकेशन आपले जे असतात ते तू मिस केले, त्याच्याबद्दल तुझं म्हणणं काय?
Nagpanchami उद्या. हा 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 हा.
काय रे, चल रड रड लवकर आता, लगेच रडतो तुम्हाला पण. चला बेटा, चला आतमध्ये. हे बघा, हे काय तुम्ही साड्या वगैरे देताय रे, कमाल आहे बाबा. नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर इकडे बघा माझी परी आहे माझ्याजवळ. ॲट रे बा. तर आम्ही जात आहोत नगरला परीसोबत. आहे ना परी? गाडी जायचं का? बर.
मम्मा नाही गाडी नाही, ही गाडी आहे.
काय
ही गाडी गाडी ही गाडी गाडी ही गाडी.
कोणती? ह्या गाडीत जायचं का? बर, इथं गाडी उभा आहे. सुदर्शन येतोय ना, आम्हाला निघायचंय पटकन दिशी आता, कारण की आजचा प्रवास खूप दूरपर्यंत होणार आहे. तर जर काही कोणी गेस करू शकत असेल तर गेस करा आम्ही कुठे जातोय काय. आणि यांचं बा कसं आवरलंय.
तुझी बॅग कुठे?
इकडं कोमल दिसते की तुम्हाला? कोमल आवर की ग. चला मी थोडं आतमध्ये घेऊन जातो तुम्हाला. चालेल, पटकन आवर की ग कोमल. घरात पसारा पाहू नका प्लीज, रिक्वेस्ट आहे. इकडे आजी, आजीबाई चालताय तुम्ही? चालता का? हां. इकडे आई आणि मामी आहे. आई आवरती आहे, मामी पण आवरती आहे. चल की ग परी, चला
फोनवर बोलतो मला. शुभरात्र म्हणजे.
चल पिलू, चालायचं?
हो.
चालती का? थांबते. काय रे, चल कोमल. काय नाही नाही, मोबा गाडीमध्ये कर, चल.
चार्जर घेतले भाऊ?
हा चलती परी तू.
मी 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 बाबा.
तुला गाडीत झोपायचंय का? तुला झोप आली का? तुला गाडीत झोपायचं म्हणते ती. <clears throat> कोणाजवळ झोपशील तू?
दादा तिकडे चप्पल काढ.
मम्मीजवळ झोपशील का? काय रस्त्यावर पाय पडता का ग तुम्हाला?
जाऊ दे, ठेवून काय नाही हात
मला जरा समजायला पाहिजे तुम्हाला. निव्वळ येड्याने करता बाबा.
काय कमाले काय नाही या बायांची. चल.
राहू दे.
हां चल ग,
रामा दिन त्याला, राहू दे.
चल बेटा चला.
घरात चला, पाय पडू दे मला. घे. इथं का?
काय कमाल यांची. ए ती साडी पाय ना.
मामीच्या. ते माय ना, ते जाय ना.
कोमल चल ग, कोमल निघ ग, निघ ना पटकन, चल ना.
चालले ना. तुला भर नाही देजे ना करत.
चल होत आहे चल. तर चला आम्ही निघतोय पटकन दिशी. परी येते माझ्याजवळ, काळजीच वेळ नाही.
येतो मी ना
चला चला मित्रांनो, कुठं तर जातोय गेस करा जरा, आणि मी तुम्हाला एक 5 मिनिटांतर भेटतो. चला परी, कुठं आलीस तू? कुठं आलीस? हां धोंडी राम आहे ना, तुला तिला ओळखूया ना बाबा.
दोघं सारखं दिसता मला खरंच दोघं सारखं दिसायले.
हा इथं घरी जायचं आपल्याला, घरी जायचं. बाबा बाबा करायली पोरगी, किती कमाल आहे पोरीची. चला परी आलेली आहे तिच्या मामाच्या इथे रक्षाबंधन खायला. चलो चलो भाई, चला जा ती बाबाकडं जा. सुदर्शन उघडलं ना, एवढं अवघड काम आहे बाईंचं. बरं अंशिकाचं आणलं घरी तिला का रे? चल रड रड लवकर आता, लगेच रडतो तुम्हाला पण. चला बेटा चला आतमध्ये. देवर आजीला आवाज दे बरं तू, आईला आवाज दे. हे अंशिकाला हाय कर, हाय कर लवकर अंशिकाला. अंशिका हाय, अंशिका पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, एक पप्पी दे. हां हां आले आले, पप्पी दिली बाबा तिने.
अगो कोण आलं, कोण आलं माझी पडी बाय पडी.
कोण आला का?
त्याला कसं व्हायलंय?
त्याला वाटतं मला घेतो म्हणून.
हा इथे नाही घरी
नाही इथे नाही.
का ग? इकडे हां चल इकडे. कॉलेजला गेला इकडे. एक मिनिट, एक मिनिट, इकडे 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 इकडे. हे घे, हे घे, हे घे चॉकलेट तुझं. अंशिका हे घे. अंशिका आजारी होती बघा.
दिसला नाही का बाहेर?
बाबो ममो
ते लगेच रडतं ते. तर चला आता मला जायचं आहे पुढे. आणि इथं कोमलचं आवरलेलं आहे, कोमलला इथं आपण सोडून दिलेले आहे. आणि कोमल किती दिवस राहणार आहेस? बघ माझा व्हिडिओ चालू झाला तो रडतो.
10 दिवस.
किती?
10 दिवस.
पटकन आवरशील,
10 दिवस कसं काय पटकन त्याच्या पद्धतीने.
कारण की ती रक्षाबंधनसाठी 10 दिवस आधी येऊन बसलेली आहे. आणि तिकडे बघा रोहिणी, कसं आहे जेवण, चांगलं आहे का? तुम्ही विचारलं ना तिला घर कसं वाटलं, पहिल्यांदा आली ती.
अजून विचारते ना आता, तुम्ही बोलून तरी घे.
<laughs>
तुम्ही लगेच जेवायला बसवलं तिला.
आणि हा नुसतं रडत राहतोय. काय झालं बाळा तुला? नको रडू रे. देवांश आहे उर्फ धोंडीराम, आणि त्याला मम्मी, त्याचे पप्पा, आजी आणि आजोबा एवढेच लोक लागतात, बाकी त्याला कोणी लागत नाही. नाही तो रडतो, म्हणजे नवीन कोणी आलं की तो रडतच राहतोय. आणि माझ्या हिशोबाने आता यांनी एक ही बाग तयार केलेली छोटीशी घराजवळ. काय टाकलं इथं? कोथिंबीर टाकलेली आहे, धने, मिरच्याचे झाडं दिसत आहे छोटे छोटे, टोमॅटोचे पण दिसत आहे, आंबा लावलेला आहे. कारण इथपर्यंत जागा त्यांची आहे त्या हिशोबाने त्यांना लावलेले आहे. आणि तिथे ते याचे झाड लावले होते आपले शोचे म्हणा किंवा कन्हेराचे काही जे फुलं येतात ना त्याचे, तुळस पण आहे. आणि ते झाडं मला वाटतं जळून गेले, ते काही येत नाहीत. आणि इथून इथून इथपर्यंत अशी जागा त्यांची आहे व्यवस्थित अशी. आणि इकडं आता बरेचसे प्लॉटिंग वगैरे झाले. ज्यावेळेस माझं लग्न झालं त्यावेळेस हे काही बिल्डिंग वगैरे कुठल्याच नव्हत्या. आणि इथंच आपलं म्हणजे माझं लग्न झालेलं कोमलचं आणि माझं, तुम्हाला माहिती असेल, मी प्रत्येक व्हिडिओ सांगत असतो, बट ठीक आहे. ही आपली चंद्रगाडी. बरेच लोक कमेंट्स करत होते की दादा कोमल माहेरी आली की आम्हाला सांगत जा, आम्हाला भेटायचं आहे, आम्हाला भेटायचं आहे. तर कोमल आता 19 तारखेपर्यंत इथेच आहे. ज्यांना कोणाला इथे जवळपास भेटायचं असेल ते इथे येऊ शकता. ओके. आणि आता 15 दिवस पुढचे काय होणार आहे ते तुम्हाला सांगतो. 15 दिवस म्हणजे 19 तारखेपर्यंत 10 दिवस, सॉरी. तर पुढचे 10 दिवस आता व्हिडिओज कसे येतील ते सांगतो तुम्हाला. एक तर कोमलची इकडची व्हिडिओ येतील, नाहीतर मग माझा अर्धा व्हिडिओ तिकडचा जालन्याचा आणि अर्धा व्हिडिओ नगरचा, असे व्हिडिओज येतील. आता पुढे आम्ही कुठं जातोय ना हे तुम्हाला मी गेस करा सांगितलं होतं, तर तुम्ही गेस करा आम्ही कुठे जातोय पुढे. ओके. आणि कोमल हॅप्पी आहे, तिला माहेरी सोडले. बरेच लोक म्हणतात की 8व्या महिन्यात जात नसता, तर आम्ही तिला 8व्या महिन्यात नाही सोडलं, आम्ही तिला 7व्या महिन्यात सोडलं. आता आजची 8 तारीख आहे, हां 9 तारखेला तिला 8वा महिना लागणार सॉरी. आणि 8व्या महिन्यात आता शूट पण आता आमचं काय काय नुकसान झालं आहे, नुकसान म्हणण्यापेक्षा मिस काय काय केलं ते सांगतोय. 7व्या महिन्यात शूट मिस केलं आहे, नागपंचमी मिस केली, 15 ऑगस्ट मिस केलं आणि rakshabandhan पण मिस केलं. हे 4 जे महत्त्वाचे सण असतात ते आम्ही मिस केलेत, पण ठीक आहे. कोमल नाही येते ती. आणि ती इथे कशासाठी आली ते सांगतोय. rakshabandhan 15 तारखेला त्या देवांचा बड्डे पहिला आणि तिच्या बहिणीचा पण बड्डे आहे, म्हणजे दोघांचाही बड्डे आहे. ती त्या हिशोबाने आली, तिची बहीण पण इथे येणार आहे म्हणून ती इथे आलेली आहे. पण ठीक आहे. आणि बऱ्याच दिवसापासून तिला यायचं होतं, जसं की तुम्हाला माहिती तिला नागीण झाली होती, परी आजारी पडली होती, त्यामुळे ती काही येऊ शकली नाही, तो विषय झाला. तर हे बघा इकडे आलेली कोमल. कोमल आपण विचारूया. कोमल आता मला सांगतो, नागपंचमी, rakshabandhan, ऐक, नागपंचमी, rakshabandhan, 15 ऑगस्ट आणि 7व्या महिन्याचं शूट, हे 4 सण तू म्हणजे 4 ऑकेशन आपले जे असतात ते तू मिस केले, त्याच्याबद्दल तुझं म्हणणं काय?
Nagpanchami उद्या. हा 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 हा. तुम्हीच नाही केलं 7 महिन्याचा कार्यक्रम म्हणजे फोटोशूट.
बरं तो एक सोडून दे, तो एक सोडून दे, पुढचे 3,
हा ते 8 महिन्यात यायला जमत नाही म्हणून मी आज आले.
मग पुढचे ते मिसच केले ना सगळे.
हा ते 15 ऑगस्टला वाढदिवस आहे म्हणून आले मी.
बरं ठीक आहे, तुला काही पछतावा वगैरे
देवांचा. नाही मग पहिला नाही ना.
नाही या गोष्टी? हां, नागपंचमी महत्त्वाची असते तुला माहिती आहे का?
हो
नागपंचमी उद्याच आहे का?
हो उद्याच आहे ना.
वा. आणि यांनी तर फळबाग काय काय पालेभाजी, कोथिंबीर पण लावली त्यांनी.
आईने लावलं वाटतं. बरंच लावले.
आता त्यांना घरीच खायला होईल, पण तिथे राहिलं पाहिजे, कोंबड्या असते ना.
हो ना, कोंबड्या बकऱ्याला नाही तर
हां, कोमल दररोज व्हिडिओ शूट करेन टाकेल. इकडं परी आली, परीला एकदा आजच्या व्हिडिओचा आपला एंडिंग आहे. इकडे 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 ये.
घरात चला.
हां हां, तू कुठं आलीस? कुठं आलीस तू? कुठं आलीस? <laughs> हां, परीचा मामा पण आलाय. हां, मला सांग कुठं आलीस तू? कुठं? नाही मला सांग पहिले तू कुठं आली आज?
हात मी इकडं आले,
इकडं म्हणजे कुठं?
इकडं आले मी.
इकडं पाहून बोल. नगरला का?
हा नांगरे.
नगरला आली का?
हा इकडं.
बरं, मामाच्या घरी आली का?
हो
बरं, तू किती दिवस राहणार आहेस इकडे? किती दिवस?
इथं आले.
हां, पप्पी दे चल. इकडे सगळ्यांना हाय कर म्हणा. मित्रांनो म्हण, मी लवकर तुम्हाला भेटेन, तोपर्यंत
मित्रांनो, मी नको तुम्हाला भेटेन तोपर्यंत
बाय बाय.
Bye bye.
हां, परीने तुम्हाला बाय बाय केली. वर जायचं म्हणते आता परी तुम्हाला दिसेल एक 4-5 दिवसांनी, 4-5 दिवसांनी म्हणजे डेली तशी दिसेलच.
वर जातो वर
आपण एक अंदाज बांधूया की कोमल जे आहे ती इकडून थोडेफार व्हिडिओज वगैरे शूट करेल असा अंदाज बांधूया. पण बघू आता काय होतंय. तर आता हिला अंशिकासोबत खेळायचं आहे आणि तिचा मामा पण आलाय. ओके. हां, आणि तुम्हाला माहिती आहे का, यांचं एक नवीन चॅनल आहे, यूट्यूब चॅनल शिवकन्या लहामगे म्हणून, तुम्ही जाऊन चेक करू शकता. त्याच्यावर पण आता कोमलचे थोडेफार व्हिडिओज येईल.
वर
वर नाही जायचं का तिकडे, घरात जा
नाही.
जा. हां, शिवकन्या लहामगे म्हणून एक चॅनल आहे, त्याच्यावर यांचे व्हिडिओज येतात, कोमलचे पण येतात त्याच्यावर. आता येईल एक 8-15 दिवस. हितेन व्हिडिओ टाकत असतो, हितेन कोमलचा भाचा आहे.
तर चला आता मी जातोय ऑफलाईन, because तुम्हाला हे सगळं दाखवायचं होतं. तर इकडचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. परी इकडे आलेले आपण एकदा विचारू काय झालं. वर नाही जाऊ, वर नाही जाऊ, वर नाही जाऊ, आताच नाही, नंतर हां आम्ही गेल्यावर. हां जा. आणि बघ बेटा इकडे इकडे इकडे. हां तुला जर कधी मम्मीनं मारलं ना तर मला व्हिडिओ कॉल करशील ना, मला फोनवर सांगशील ना? हां मम्मीनं मारलं सांग मला. हां हां चल मला पप्पी दे. इकडे बाय, मला घेऊ दे ना. हां जा. अशी काय आहे परी. चला मी जातो आता ऑफलाईन, तुम्हाला भेटतो उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांना. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार मी कुठं जातोय, काय जातोय, कसं जातोय. इकडे सुदर्शन आहे आणि आजही त्यांना सेम शर्ट घातलेलं आहे. जाऊ द्या, तो लक्ष पण देत नाही इकडे. तो आज परत सेम शर्ट घातलाय. हां ते झालंय. चला मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांना. बाय बाय आणि जय महाराष्ट्र. चल चल माझ्यासोबत हाय कर एकदा, इकडे बघ. ए सानू हाय कर.
टाटा.
हां गाडी बंद कर. चल चलती का तू? चल माझ्याकडे. बस सेकंड दे.
सेकंड.
ऐ गुब्रे, ए गुब्रे, हा ए गुब्रे, हा गुब्रे, हा गुब्रे, हा गुब्रे. आवाज निघतो का?
जा घरी.
हां चला बाय बाय करा, बाय बाय करा, बाय बाय
जाय.
कर, बाय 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 कर, बाय कर. चाललो आम्ही, चल बाय कर. नाही कर बाय. ए गुब्रे, ए गुब्रे, ए गुब्रे, ए गुब्रे, ए गुब्री. चला बाय बाय, बाय बाय. हे बघा, हे काय तुम्ही साड्या वगैरे देताय रे,
माझ्यापेक्षा लहान आहे त्याच्यामुळे पाय पडायला मग देवा लागतं. फर्स्ट टाइम आली ना ती.
कमाल आहे बाबा.